राजकारणाबरोबरच समाजकारण करण्यात आणि विशेषतः लहान मुलांसाठी विविध उपक्रम राबविणाऱ्या अजय बोरस्ते यांनी पुन्हा एकदा तीन दिवसीय बालमहोत्सवाचं आयोजन केलंय या बालमहोत्सवाच्या पहिल्या दिवशीच नाशिकमधील असंख्य बालगोपालांनी विविध उपक्रमांचा आनंद घेतलाय ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून गंगापूर रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकात आयोजित करण्यात आलेल्या बालमहोत्सवाच्या पहिल्या दिवशी डॉक्टर सलील कुलकर्णी यांच्या बालगोपालांवर आधारित गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाला महापालिका आयुक्त मनीषा खत्री माजी खासदार हेमंत कोडसे शिवसेना संपर्क प्रमुख विलास शिंदे रोहिणी किशोर शिरसाठ राजेंद्र नाना सूर्यवंशी सुवर्णा मटाले सुदाम डोमसे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान या बालमहोत्सवाच्या पहिल्या दिवशी आयोजित कॅलिग्राफी कार्यशाळेला बालगोपालांचा उदंड प्रतिसाद मिळाला तसेच बालगोपालांच्या हातावर कार्टूनचे टॅटू काढण्यासाठी मोठी गर्दी झाली होती

तेव्हा इथे आले होते नाशिकला नाशिक म्हणता नाशिक म्हणून तेव्हा पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीच्या दिवसातच मी इथे पाहणीसाठी आले कारण की आपला काम चालू होता शासनातर्फे आपल्याला ह्याचे पैसे मिळालेले आहे माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यासाठी खूप निधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि खूप चांगली संकल्पना इथले आपले नाशिककरांची जी होती थे, थे आता, ते आता आज उभारण्यात आली आणि ते आपल्या सगळ्यांना दिसतोय तर माझं तर असं म्हणणं आहे यात खूप चांगलं एक डेस्टिनेशन पिकनिक डेस्टिनेशन आपला बर्थडे दे डेस्टिनेशन सारखा हा आपला एक स्पॉट झाला आहे एवढा सुंदर उद्यान आय थिंक नाशिकात तर नव्हता आणि आज नाशिकाला ते लाभला आहे तर म्हणजे खूप गर्वची गोष्ट आहे आणि नाशिक महानगरपालिकेला याच्यात सावयाचा भागी हवा मिळाला म्हणजे ते पण आम्हाला खूप चांगलं वाटते आता तेच आहे की जास्तीत जास्त फिजिकल ऍक्टिव्हिटीज केली पाहिजे आणि फिजिकल साठी बेस्ट उदाहरण हाच उद्यान आहे इथे सगळे प्रकारची ऍक्टिव्हिटी त्यांच्यासाठी उपलब्ध आहे नेचर वॉक इथे आहे आपल्या फिजिकल ॲडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आहे तर मोबाईल पासून लांब ठेवणं खूप गरजेचं आहे आता ते आ, स्क्रीन अडिकशन अशा प्रकारचा जे प्रॉब्लेम आहे आणि त्याच्या मग ते, ते वर जे प्रभाव पडतो खूप तो खूप क्लिअरली दिसायला आपल्याला मिळतोय लहान मुलावर त्यासाठी अशा प्रकारचे उद्यान अजून आपण प्रत्येक नाशिकचे कॉर्नर म्हणजे एक एक एरियात आपण उभारू अशा नमस्कार मला मुळात असं वाटत की मी मनपूर्वक अभिनंदन करतो अजय राजांचं की लहान मुलांसाठी यात्रिक त्यांच्या मनामध्ये आलं आणि इतकं अप्रतिम पद्धतीने ते केलं पण लहान मुलांसाठी वेगळं मनोरंजन पाहिजे वेगळा वेळ द्यायला पाहिजे वेगळ्या जागा पाहिजे हे पहिल्यापासून आपली सगळी वडीलधारी मंडळी सांगत आली आणि आपल्याला लहानपणी ते मिळालं ते पुढच्या पिढीला मिळावा म्हणून जी लोक काम करतात त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यातले अजय जी आहेत आणि फार सुंदर झालंय हे जे मागे आपल्याला दिसतंय ती गोष्ट कुठल्याही मोठ्या माणसाला पण परत लहान व्हावं असं वाटायला लावणारी सुंदर गोष्ट आहे आता पण बघा ती तिथे छोटी मुलं चढताना दिसत आहेत वरती छोटी मुलं दिसत आहेत हे किती सुंदर आहे पहा ते तुम्ही सगळ्यांना दाखवा म्हणजे लोक जास्तीत जास्त इथे येतील आणि मला नेहमी असं वाटतं की लहान मुलांना सारखं मोबाईल बघू नको रे बघू नको रे ओरडण्यापेक्षा त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग काहीतरी दाखवलं तर लहान मुलं आपोआप मोबाईल बाजूला ठेवतात आणि म्हणजे काय तर हेच ते आहे जे इंटरेस्टिंग आणि मुलांना घेऊन येणार नाही मला असं वाटतं की हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं ते एक रसिक म्हणून इतके मोठे होते स्वतःचा तक कलाकार होतेच पण त्यांना प्रत्येक कलेमध्ये रस होता लहान मुलांमध्ये लहान मुलांसाठी काय करते याचे विषय त्यांच्या नावाने अशी जागा होणार महत्वाची गोष्ट नाशिककरांना नाशिकच्या आसपास पण सगळीकडं लोकांनी यावं असं माझे म्हणणं नाशिककर तर मी म्हणतो फार नशीब बने की त्यांना अशी जागा मिळाली आज इतकी चांगली जागा अशी पटकन मिळत नाही मुलांना आणि इथे सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत एवढंच आहे तिकडे आर्ट गॅलरी आहे तर मुलांना नुसतं खेळायला आणाल त्याच्याबरोबर चित्र पण टाकतो म्हणजे काय होतं आपण जसं पुढच्या पिढीतले कलाकार तयार करत असतो आम्ही तसं पुढच्या पिढीतले चांगले ऐकणारे चांगले बघणारे पण तयार करायला पाहिजेत याच्यातली ही एक गोष्ट हिंदू हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीपित्यर्थ केलेलं हे उद्यान आहे यात कुठे बाळासाहेबांचा पुतळा नाही पण बाळासाहेबांना अपेक्षित असलेली युवा पिढी या ठिकाणी करत आहे बाळासाहेब म्हणजे साहस म्हणून इथे हे ऍडवेंचर गार्डन आपण बघतोय बाळासाहेब म्हणजे कलाकार म्हणून इथे आर्ट गॅलरी आहे या ठिकाणी एम्पी थिएटर आहे बाळासाहेब म्हणजे वाचन बाळासाहेब म्हणजे भाषण आणि म्हणून इथे अत्यंत चांगली अशी अभ्यासिका आम्ही निर्माण केलेली आहे त्याच पद्धतीनं बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी खाली सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे असं खऱ्या अर्थानं त्या विचारांची तोडून घडावा या दृष्टीने हे उद्यान आहे आणि मला खात्री आहे नाशिककरांना हे आवडेल आ, मी या ठिकाणी आमच्या कमिशनर नाशिक महापालिकेच्या परिषद एकत्र आल्या आहेत मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो कारण महापालिकेचं मोठं सहकार्य या ठिकाणी मिळालं आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला खूप चांगला निधी या ठिकाणी या उद्यानासाठी उपलब्ध करून दिला सुद्धा नाशिककरांच्या वतीनं आभार मानतो आणि नाशिककरांना विनंती करतो की आपण येताना आपल्या ये परिवारासह या उद्यानाला नक्की भेट दरम्यान महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी बोलक्या बाहुल्यांचा खेळ वारली पेंटिंग कार्यशाळा आणि इतर लहान मुलांच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून बालगोपालांनी यात सहभागी होत बाल बालमहोत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन अजय पोरस्ते यांनी केलंय प्रतिनिधी उमेशवणकर न्यूज नाशिक